जय शिवराय सर.
आज जय शिवराय बोला.
सर, जसं की आता ऐकण्यात येत आहे की नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचे पुढील हप्ते या पुढील काही दिवसांमध्ये येण्याची शक्यता आहे, तर याबद्दल काय सांगाल की कोणत्या तारखेला कोणता हप्ता येईल यापैकी, की दोन्ही हप्ते एकत्र येतील?
हम्म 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 तर नक्कीच नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जसं की आपण पाहत आहोत की पीएम किसान योजनेची तारीख जाहीर झालेली आहे. आता या योजनेची तारीख काय आहे, याचबरोबर आता पीएम किसान योजनेच्या हप्त्याबरोबर आता नमो शेतकरीचा हप्ता येणार का, या संदर्भातही शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, शेतकऱ्यांना उत्सुकता आहे की हे हप्ता येणार का, तर या संदर्भात संपूर्ण डिटेल पाहण्याचा प्रयत्न करूया. सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, चॅनल सबस्क्राईब करा आणि संपूर्ण शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार आणि देशातील अकरा कोटी शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथून होणार आहे. परंतु याची तारीख मी तुम्हाला सांगायच्या अगोदर नमो शेतकरी आणि पीएम किसानचा हप्ता एकत्र येण्याकरिता मी तुम्हाला ती कोणते चार कामं करायचे ती सांगतो आणि नंतर हा तारीख पीएम किसान आणि नमो शेतकरी तारीख मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. सर्वप्रथम शेतकऱ्यांना जे काही त्यांचं किसान कार्ड आहे, किसान कार्ड काढायचं आहे. किसान कार्ड म्हणजे तुमचं शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, जसं आपल्या आधार कार्डासारखं शेतीचं आधार कार्ड म्हणजे किसान कार्ड. आणि ते जर अद्यापर्यंत शेतकऱ्यांनी काढले नसेल तर आज किंवा उद्या एकतीस जुलै शेवटची तारीख आहे, एकतीस जुलैपर्यंत शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढून घ्या. आणि जर काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या आणि काढलेलं असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येईल. यानंतरचं काम करायचं आहे ते म्हणजे लँडचा रेकॉर्डचं जे प्रॉब्लेम आहे, लँड सीडिंग जे नो असेल तर ते लँड सीडिंग तुम्हाला येस करणं अत्यंत गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. जर नो असेल तर तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. याबरोबरच शेतकऱ्यांना पीएम किसानची केवायसी केलेली नसेल तर केवायसी करायची आहे आणि केवायसी केलेली असेल तर कुठलंही काम करायची गरज नाही. बरेच सारे शेतकरी आम्हाला प्रश्न विचारतात, कमेंटमध्ये विचारतात की आम्ही पीएम किसानची केवायसी केलेली आहे, नमो शेतकरीसाठी की केली नाही. त्यामुळे तसं काहीच करायची गरज नाही, फक्त पीएम किसानची करायची आहे, पीएम किसानचीच करायची आहे, नमो शेतकरीसाठी काय हे करायची गरज नाही, कारण की हे दोन्ही योजना एकमेकांना अटॅच केलेल्या आहेत. आता यानंतर जर सांगायचं गेलं सांगायला झालं तर शेतकऱ्यांच्या आधारला बँक खातं लिंक करायचं आहे. ऑलरेडी भरपूर शेतकऱ्याचे आहेत, परंतु काही शेतकऱ्यांचे बँक खाते बँकेने होल्ड केले, बंद केले त्या किंवा ऑलरेडी काही शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसे कमी असल्यामुळे पैसे बँक खातं बंद पडले किंवा लई दिवस झालं ट्रान्झॅक्शन नाही ते बंद पडले, तर तसं जर असेल तर ते पैसे येणार नाही. त्यामुळे त्या शेतकऱ्याला ते खातं चालू करून घ्यावं लागेल किंवा अन्य कोणतं खातं त्याला त्या शेतकऱ्याला आधारला लिंक करावं लागेल. त्यामुळे हे सर्व जे चार कामं आहेत, सर्वप्रथम त्या शेतकऱ्यांना चार कामं करायची आहेत. आता यानंतरचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीएम किसान चा हप्ता किती रुपयांचा येणार. आता बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होते होत होते की पाच हजाराचा येणार, दहा हजार दहा हजाराचा येणार, नमो शेतकरीचा हप्ता तीन हजाराचा येणार, पाच हजाराचा येणार, असे व्हायरल होत आहे. परंतु त्यासाठी मी कन्फर्म असा अपडेट शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की पीएम किसानचा येणारा हप्ता जो आहे विसावा, तो फक्त दोनच हजार रुपयाचा येणार आहे. या योजनेमध्ये कुठल्याही निधीची वाढ झाली नाही हे स्पष्ट मी शेतकऱ्यांना सांगतो. याचबरोबर नमो शेतकरीच्या संदर्भात सुद्धा कुठल्याही पद्धतीची वाढ राज्य सरकारने केली नाही. नमो शेतकरीचा सुद्धा येणारा सातवा जो हप्ता आहे तो फक्त दोनच हजार रुपयाचा येणार आहे. म्हणजे नमो शेतकरीचा सातवा हप्ता दोन हजार, पीएम किसानचा विसावा हप्ता दोन हजार, हे दोन्ही हप्ते जर एकत्र आले तर चार हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येतील. परंतु आता बरेच सारे शेतकरी विचारतील की दादा पीएम किसान योजनेची तारीख काय आहे, नमो शेतकरी योजनेची तारीख काय आहे? तर पीएम किसानची तारीख आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे येणाऱ्या महिन्यातल्या, म्हणजे पुढच्या महिन्यातल्या, म्हणजे दोन दिवसानंतर येणाऱ्या दोन ऑगस्टला पीएम किसान योजनेच्या विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये राज्यातील त्र्याण्णव लाख सहासष्ट हजार आणि देशातील अकरा कोटी शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे वितरण होणार आहे. आता फक्त पीएम किसानचे दोन हजार रुपये वीस तारखेला सॉरी दोन तारखेला येणार. परंतु बरेच सारे शेतकरी अजून विचारतील की दादा आता पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार का? तर राज्य सरकारने कुठल्याही नमो शेतकरीच्या सातव्या हप्त्यासाठी निधीची तरतूद केली नाही आणि राज्य सरकारनं कुठल्याही पद्धतीचं नमो शेतकरीची तारीख कन्फर्म केली नाही. याचं स्पष्ट स्पष्ट असं म्हणणं आहे की पीएम किसानच्या विसाव्या हप्त्याबरोबर नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही, कारण की कुठल्याही पद्धतीची तरतूद राज्य सरकारने नमो शेतकरी संदर्भात केली नाही. मग आता नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार या संदर्भात कृषी मंत्र्यांनीही माहिती दिली नाही, मुख्यमंत्र्यांनीही दिली नाही. परंतु आपण जर पाहिलं तर पीएम किसान संदर्भात शेतकऱ्यांसाठी थोडी दिलासादायक बातमी आहे. पीएम किसानचा येणारा जो हप्ता आहे तो दोन तारखेला येणार आहे. पुढचे प्रश्न काय असतील तर विचारू शकता.
अगदी. आता यामध्ये जसं की आपण मेन्शन केलं की किसान कार्ड, फार्मर I D ज्याला आपण म्हणतो, बरोबर?
हम्म. हम्म.
तर ह्या फार्मर I D विषयी पण बऱ्याच जणांसाठी, कारण की गेल्या दोन तीन दिवसांमध्ये पीक विमाही भरला जात आहे, त्यामुळेही फार्मर I डीसाठी जेवढ्या लोक प्रयत्न करतायत, साईट डाऊन येते सध्या.
हम्म.
तर खूप सारे शेतकऱ्यांना फार्मर I D काढण्यासाठी पण असं वाटत आहे की तारीख वाढेल फार्मर I डीची आणि पीक विम्याची.
हां
पण जसं की तुम्ही म्हणलात की दोन तारखेला हप्ता येणार आहे, तर त्यासाठी सर्वांना विनंती आहे की त्यांनी दोन दिवसांमध्ये या फार्मर I D पण काढून घ्यावा. पुढे तारीख वाढेल पीक विम्याची, त्याच्यासाठी पीक विम्यासाठी फक्त फार्मर I डीचा तुम्ही वाट बघू नका की हा पुन्हा भरता येईल, बरोबर?
हां हो हो.
त्याच्यासाठी फार्मर I डीसाठी जे काही इश्यू येत असतील वाटलं तर ते कमेंट्समध्ये विचारा. फार्मर I डीसाठी कोणते इश्यू आलेले. आणि एक म्हण त्याच्यामध्ये अजून एक तुम्ही महत्त्वाचं सांगितलं की बँक खातं रनिंग पाहिजे, बरोबर?
हं, चालू खातं पाहिजे.
म्हणजे बँकेमध्ये जर खूप टाईमपासून तुमचे ट्रान्झॅक्शन झालेले नसतील तर सर्व शेतकऱ्यांनी तुमचे बँक खाते सध्या काही रक्कम टाकून किंवा काही रक्कम काढून ते रनिंग स्टेजमध्ये आणा आणि ह्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. ह्या दोनच गोष्टी खऱ्या जास्त महत्त्वाच्या आहेत.
हो हो यस.
ठीक आहे सर, बाकी तर सर्व डिटेल्स सर्व शेतकऱ्यांना माहितीच आहेत दरवेळेसप्रमाणे, पण फार्मर I D ही यावेळेस सगळेजण पहिल्यांदा काढतायत, बरेच जण, बऱ्याच जणांचे निघालेले असतील तर फार्मर I D आणि रनिंग बँक अकाउंट एवढ्या दोन गोष्टी सर्व शेतकऱ्यांना करण्याची विनंती करतो आम्ही.
ओके यस.
आणि अगदी व्यवस्थित सरांनी माहिती दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.